नमस्कार, अश्विनी रेसिपीमध्ये आज आपण करणार आहोत राखी पौर्णिमा स्पेशल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी दोनशे ग्रॅम काजू घेतले आणि घरच्या मापानुसार घ्यायचं असेल तर कुठल्याही एका भांड्याने काजू मोजून घ्यायचे. आता मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घेते. आता किती बारीक केलं तरी ते बारीक होत नाही, त्यामुळे ह्यामध्ये जरासं पाणी घालायचं आणि बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे आपण पाणी घालून एवढं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. एवढी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. कढईमध्ये आपण आता काजूची पेस्ट घालणार आहोत आणि ज्या भांड्याने आपण काजू मोजून घेतले ते अर्ध्यापेक्षा कमी भांडं साखर. आता यामध्ये साखर मिक्स होईपर्यंत आपल्याला परतत राहायचे. इथे आपण जे पण करणार आहे, जे घरामध्ये अवेलेबल आहे त्यापासूनच सगळं बनवणार आहोत. आता याचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतत राहायचे. आता छान मऊ काजू कतली होण्यासाठी यामध्ये टाकते एक चमचा साजूक तूप. हे मी घरी बनवलेलं साजूक तूप आहे. याचा गोळा होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे, पण त्यामधली साखर पण कडक नाही झाली पाहिजे. आता हे परतताना हाताला जड लागतंय जरासं. कढईपासून त्यांनी सोडलं की आपण काढून घेणार आहोत. आपण बघू शकता कढईपासून ते व्यवस्थित सोडलेले आहे. आता छान सुगंध येतोय. आता मी काढून घेते, कारण आपण बघू शकता इकडनं हे अगदी कोरडं कोरडं झालेलं आहे. अजून जर खूप घट्ट करून घेतलं तर त्यामधली साखर कडक होऊन जाणार. तूप टाकून घेते आणि आपण व्यवस्थित इथेच त्याला मळून घेतोय. इथे आपण याचा आता व्यवस्थित गोळा तयार करून घेणार आहोत. हे जरासं गरम आहे, त्यांनी त्याचा व्यवस्थित गोळा तयार करून घेतलेला आहे. खूप पातळ आपल्याला लाटायचं नाही आहे.
आपण बघू शकता जसं जसं थंड होतंय तसं घट्ट होत चाललंय ते. अगदी घरच्या घरी बनवलं आपण. अगदी एक पाच ते दहा मिनिटात घरच्या घरी आपली काजू कतली तयार झालेली आहे. पाहिजे तर आपण ह्यावर सिल्वर पेपर पण लावू शकतो. तोडून पण दाखवते मी एक. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.